लातूर जिल्ह्यात पावसाने कसा हाहाकार माजवलेला आहे त्याचं हे बोलकं दृश्य आपण माझ्या पाठीमागे बघू शकता. यावर्षीच्या हंगामामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने सगळे नदी, नाले, ओढे हे असे तुडुंब भरून वाहत आहेत आणि जिल्ह्यातल्या ठिकठिकाणचा गावांचा संपर्कसुद्धा अशा पद्धतीने तुटलेला आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते रेणापूर तालुक्यातले सिंदगाव नावाचं गाव आहे आणि हा जो रस्ता पुढे जातोय तो पोहरेगावकडे जातोय आणि या ओढ्याला पूर आल्यामुळं या पुलावरून पाणी जात असल्यामुळे या ठिकाणचा हा मार्ग बंद झालेला आहे. आम्ही सुद्धा पोहरेगावच्या बॅरेजवर बॅरेजवर जाणार होतो, मात्र आमचा सुद्धा मार्ग या पुराने अडवून या ठिकाणी ठेवलेला आहे आणि अशीच परिस्थिती जिल्ह्यातल्या ठिकठिकाणचा ठिकठिकाणची आहे. जिल्ह्यातल्या ठिकठिकाणी अशाच पद्धतीने पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे अनेक गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. मात्र अनेक जण या पुलावरून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये आतापर्यंत चार ते पाच जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. प्रशासनानं वारंवार पूल ओलांडू नये असं सुद्धा आवाहन केलेलं आहे, मात्र तरी देखील काही जण पूल ओलांडता ओलांडताना दिसून येत आहेत. आताच या ठिकाणी एक गृहस्थ हे पलीकडून आले आहेत. मामा, तुमचं नाव सांगा आणि खूप तुम्ही धोका पत्करून या ठिकाणी आलेला आहात.
हनुमंत कदम, आंदलगाव.
हां, कुठं निघाला तेवढं मग आता पूल एवढा ओलांडची
मला आता ड्युटीला जावं लागतंय, त्याला इलाजच नाही. आता पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं लागेल. आता नाही जावं तर ड्युटीला येणार कारखान्यावर जावं लागतंय.
कुठं निघाला ड्युटीला?
दहा वाजता ड्युटी आहे माझी आता.
आपण पुलावरून पाणी वाहत आहे, पाण्याचा फ्लो मोठा आहे, वाहत गेलं जीवाला काही बरं वाईट झालं तर कसं मग?
हो, आता जा- नाही जावं तर कसं करावं आता, इलाजच नाही. आता आम्हाला इथं पुलाची प- व्यवस्थाच नाही. पूल बा लहान झाला ही आता.
हां,
हां, पूल मोठा पाहिजे इथं जरा.
बर,
हां, मग पाणी सतत चालूच आहे.
जीवाची भीती नाही का तुम्हाला? खूप फास्ट आलात तुम्ही,
आता काय करावं, त्याला इलाजच नाही.
तुमच्या मदतीला हे बाजूचे आले, तुम्ही तुम्ही गेलात मदतीला त्यांच्या?
त्यांना ती आले हा
घेतो ना मग आता
हा
मदतीला आले म्हणूनच आलो आम्ही.
आता घेतो पा आठ दिवसानं पाणीच चालू आहे.
हा, म्हणजे अशा अशीच परिस्थिती या ठिकाणी आहे का?
हा, अशीच परिस्थिती.
पण असा धोका पत्करून पलीकडे जाऊ नका.
आता जात
प्रशासनानं पण आवाहन केलं, आम्ही तुम्हाला आवाहन करतो.
जाणार नाही, पण त्याला इलाज नाही साहेब. आता कसं करायचं आम्ही सांगा.
तर अनेक जणांचा नाविलाज असतो, त्याच्यामुळं आपण तिकडे पलीकडे जात असतो असं काही जण सांगतात.
आता
इथं आणखीन काही जण या ठिकाणी आहेत.
आता हीच नाही.
मामा, कुठे निघालात पलीकडे?
आम्ही शेताला चाललो आता.
हा, मग आता पाणी वरून व्हायला ना,
पाणी वरून आलं तर दोन दिवस शेतात मुक्काम करायचा, हाय ती शिळा डबा जेवायचा आणि पुन्हा दु- पाणी कमी झालं माघारी यायचं.
पावसानं खूप परेशानी केली आहे.
पावसानं खूप परेशानी केली आहे. दोन दोन दिवस डबे घेऊन जाताव, तसंच शिळं खाताव आणि नसलं तर उपाशी झोपतो शेतातच.
हा हा, अच्छा, शेतीचं कसं आहे आता?
शेतीचं काय सगळं वाहून गेलंय, पण पैप मोटार ही ती ह्याच्यासाठी जायला लागलो आता पैप काढण्यासाठी. पाण्याने सगळं गेलं, सोयाबीन शिल्लक नाही, ऊस शिल्लक नाही, नाही इलाज आहे.
अपेक्षा आहे मदतीची सरकारकडून?
सरकार आपलं कसं आहे माहिती आहे का, दिलं तर दिलं, नाही तर तेल लावत गेलं असं सरकार टाळावा म्हणल्यावर धंदा आहे.
अपेक्षा आहे की नाही तुम्हाला आता मदत?
आहे मदतीची तर अपेक्षा आहे, मदत झाल्याशिवाय चूल पेटत नाही ही गोष्ट खरी आहे. आणि आता आम्ही शेतात नोकरी असल्यामुळं कसं आहे, त्यात शेतकऱ्यालाच काही नाही तर ते आम्हाला तरी काय देणार आहे सांगा. हां, त्या मालकालाच काही नाही म्हणल्यास विहिरीतच नाही तर पावऱ्यात कुठून येणार, अशी गत झालेली आहे सध्या गड्याची, शेतकऱ्याची, सगळ्याचीच.
तर पावसामुळे सर्वच जनजीवन विस्कळीत झाले, शेतकऱ्यांचं जीवन सुद्धा विस्कळीत झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. आणखीन काही जण आहेत, कुठे निघाला होता तुम्ही?
मी पाटील साहेब, रेशन माझ्याकडे आहे दुकान, तर वाटपासाठी निघालो नांदलगाव.
हां, कुठं पोरेगावमध्ये का? हां, आता पुलावरून पाणी वाहत आहे.
पर्याय व्यवस्था आहे. हे कंटिन्यू आहे, दरवर्षी अशीच परिस्थिती आहे.
हां,
हम्म, हे जसं पिढ्यानपिढी पुलाचं काम अजूनही झालेलं नाही कधीच, त्याच्यामुळं फार अडचण आहे. लोक इकडले तिकडेच राहतात कंटिन्यूमध्ये, पाऊस आला की ही परिस्थिती आहे. दर महिन्याला जावं लागते मग.
आमच्या आंधळगाव बॅरेजचा
उंची, पुलाची उंची वाढावी अशी तुमची मागणी आहे.
हो, उंची वाढावी.
आंधळगाव बॅरेज.
तर ठिकठिकाणी अशाच पद्धतीची ही परिस्थिती असल्यामुळं नागरिकांनी कुणीही पूल ओलांडू नये असं आवाहन प्रशासनानं वारंवार केलेलं आहे. मात्र तरी देखील जीवावर बेतून काही जणांना नाविलाज असतो, रस्ता ओलांडावा लागतो. मात्र याच्यामुळे कुठलीही अनुचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनानं सुद्धा पाणी पुलावरून वाहत असताना पूल ओलांडू नये असं आवाहन केलेलं आहे. आम्ही सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करतो की पुलावरून पाणी जर वाहत असेल तर कोणीसुद्धा पूल ओलांडू नये असं आवाहन news eighteen lokmat सुद्धा करत आहे. आम्हाला सुद्धा पोहरेगाव बॅरेजवर जायचं होतं, मात्र आम्ही सुद्धा थांबलोय. तुम्हीही पुलावरून पाणी वाहत असेल तर तुम्ही निश्चितपणे थांबा असं news eighteen lokmat तुम्हाला आवाहन मी करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी शशिकांत पाटील, news eighteen Lokmat, Sindgaon, Latur.